स्वागत आहे मित्रांनो Aapla Marathi Tech चॅनलवरती. सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण इंस्टाग्रामवरती बोलणार आहोत. instagram जे काय अकाउंट तुमचं यार आणि बऱ्याच जणांचं डिसेबल झालेलं आहे, बंद झालेलं आहे. युजर नेम टाकताय, पासवर्ड टाकताय तरीही चालू होत नाही आहे. मित्रांनो, याचं कारण असं आहे की तुम्ही इंस्टाग्रामचे रूल्स अँड रेग्युलेशन्स पाळले नसणार आहेत, तुम्ही त्या ठिकाणी नियम तोडलेले आहेत, उल्लंघन केलेले आहे, त्यामुळे तुमचं अकाउंट डिसेबल केलेलं आहे, बंद केलेलं आहे किंवा दुसरं कारण हे असू शकतं. तर मित्रांनो, हे चालू कसं करायचं यावरतीही आपण बोलणार आहोत आणि ही व्हिडिओ सगळ्यांसाठी आहे, ज्यांचं चांगलं सुद्धा आहे आणि ज्यांचं अकाउंट बंद झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा. तर नियम काय आहे, तुम्ही काय गोष्टी केल्यात, काय चुका केल्यात ते आपण ते बोलणार आहोत. 3 पॉईंट असे आहेत मित्रांनो. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही इंस्टाग्रामवरती जे काही फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, त्या सेक्शुअल किंवा घाणेरडे जे काही फोटो तुम्ही अपलोड केलेत फॉलोअर्स वाढवण्यासाठी, तर हा एक तुम्ही नियम तोडलेला आहे. तर या गोष्टी केल्या असतील तर लक्षात घ्या, त्यामुळे तुमचं अकाउंट बंद केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ऑटो तुमचे लाईक्स वाढवलेत, ऑटो तुम्ही तुमचे फॉलोअर्स वाढवलेत फेमस होण्यासाठी, तर मित्रांनो हे पण एक तुम्ही रूल तोडलेला आहे दुसरा, त्यामुळे तुमचं अकाउंट बंद केलं असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कोणाला तरी बरेचसे मेसेज पाठवताय, त्रास देताय, तर ह्या गोष्टीमुळेही तुमचं अकाउंट बंद केलं असावं. ही एक तिसरी गोष्ट आहे. तुम्ही रूल्स फॉलो केले नाही आहे, तुम्ही रूल्स उल्लंघन केले, तोडलेले आहेत, त्यामुळे तुमचं अकाउंट बंद केलेलं आहे. हे चालू कसं करायचं यावरती आपण बोलणार आहोत. चला सुरू करूयात या व्हिडिओला.
सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला गुगलवरती यायचं आहे आणि तुम्हाला जी काही लिंक आहे ती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तर तुम्ही त्या लिंकच्या सहारे पण तुम्ही लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली फॉर्मवर जाऊ शकता, नाहीतर तुम्ही गुगलवरून पण हे करू शकता. तुम्हाला गुगलवरती येऊन सर्चमध्ये इथे तुम्हाला इथे सर्च करायचं आहे माय instagram account was deactivated आणि तुम्ही इथे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला लिंक दिसेल, जी खाली लिंक आहे my Instagram account was deactivated Instagram help centre, तुम्ही इथे बघू शकता. याच्यावरती क्लिक करायची आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो फॉर्म येईल इथे, इंस्टाग्रामचा जे काही साईड आहे तो फॉर्म ओपन होईल इंस्टाग्रामचा आणि अशा प्रकारे तुम्हाला इथे फॉर्म दिसेल. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे इंस्टाग्रामने काही माहिती दिली आहे, माझे instagram खाते निष्क्रिय होते. तर इथे त्यांनी म्हटलेलं आहे की please only submit this form if your account was deactivated for not following Instagram community guidelines and you believe this was a mistake. No, इथे तुम्ही माहिती पाहू शकता की इंस्टाग्रामचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर कम्युनिटी गाईडलाईन्स जर इथे उल्लंघन केले असेल तर तुमचा अकाउंट आणि तुम्ही इथे हा फॉर्म भरू शकत नाही आहे, तुमचा अकाउंट डिॲक्टिवेट राहणारच आहे, ते चालू होणार नाही आहे. पण मित्रांनो सपोज तुम्हाला असं वाटतंय की हा तुम्हाला विश्वास आहे की हे चुकून झालेलं आहे, तुमचं अकाउंट चुकून बंद केलं गेलं आहे, तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म भरून त्या ठिकाणी पाठवू शकता. ठीक आहे मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता पूर्ण नाव, तुमचं जे काही ओरिजिनल नाव आहे ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे, जे काही तुमचं नाव असेल ते तुम्ही इथे लिहू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता आपला ईमेल, तुमचा जो काही ईमेल ID आहे ज्याच्यावरून तुम्ही instagram अकाउंट तुमचं ओपन केलेलं आहे तो ईमेल ॲड्रेस तुम्ही ईमेल ID इथे टाकू शकता. या चौकोनामध्ये तुम्ही जो काय असेल तुमचा ईमेल ॲड्रेस तुम्ही या ठिकाणी टाकू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की खाली आपले instagram वापरकर्ता नाव, म्हणजे तुमचा जो काही instagram जे काही नाव होतं, तुम्ही ज्या नावाने instagram वापरायचा, जे युजर नेम होतं तुमचं, ते तुम्ही इथे टाईप करू शकता आणि इथे टाकू शकता, तुम्हाला टाकायचं आहे या ठिकाणी. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही खाली पाहू शकता आपला मोबाईल क्रमांक, तुम्हाला इथे तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर खाली तुम्ही पाहू शकता, कृपया हे खाते तात्पुरते निष्क्रिय करण्याचा आपण जाहीर का केलं हे आम्हाला कळू द्या. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला रिझन लिहायचं आहे की कोणत्या कारणाने हे झाले किंवा जे काही कारण असेल तुमचं त्या ठिकाणी तुम्ही इथे कारण लिहून तुम्हाला काहीही कारण तुम्ही लिहू शकता तुमचं जे काय आहे ते, पण कोणाचं कॉपी करू नका, जेणेकरून तुमचं अकाउंट चालूच होणार नाही असं कॉपी करू नका. तुम्ही स्वतःचं मत या ठिकाणी मांडा आणि पाठवून द्या.
फॉर्म सेंड केल्यानंतर, पाठवल्यानंतर त्यांचा 48 तासानंतर तुम्हाला रिप्लाय येईल की हा, हे आमच्याकडून चुकून झालेलं आहे, तर हे तुमचं अकाउंट चालू करण्यात येत आहे. मग तुम्ही तुमचा युजर नेम पासवर्ड टाकून त्या ठिकाणी चालू करू शकता. पण तुम्ही जर रेग्युलेशन जर मोडले असेल, उल्लंघन केले असेल तर होणार नाही आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, याच्यानंतर एक तुम्हाला कोड येतो, जो कोड तुम्हाला पाठवला असतो, जो मेल येतो त्यांच्याकडून, इंस्टाग्रामकडून, त्या मेलवरतीच तुम्हाला त्याचा रिप्लाय करायचा असतो. पण तो कोड जो आहे तो एका कागदावरती लिहून आणि त्याच्याबरोबर तुमचा एक फोटो असा धरून तुमचा एक फोटो काढायचा आहे. फोटो काढल्यानंतर तो त्या ठिकाणी जोडून तुम्हाला त्या रिप्लाय करायचा आहे. तर जो काही मेल आलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला रिप्लाय करायचा आहे. दुसरा एक ऑप्शन असा आहे की तुम्हाला त्यांच्याकडून जे काय आहे ते ID proof तुमचं मागितलं जातं. मग त्यासाठी तुमचा आधार कार्ड असेल, तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स असेल, तर ते अशा प्रकारे धरून तुमचा एक फोटो काढायचा आहे आणि इंस्टाग्रामकडून जो तुम्हाला मेल येतो त्याच्यावरती तुम्हाला रिप्लाय करायचा आहे. जोडून हे तुमचा जो काय फोटो आहे तो त्या ठिकाणी जोडून तुम्हाला रिप्लाय करायचा आहे. तुमचं जे काय अकाउंट आहे ते मित्रांनो 100% यार चालू होणार आहे, तुम्ही वापरू शकता. पण त्यासाठी कोणत्याही प्रकारचं उल्लंघन करायला नाही पाहिजे तुमच्याकडून, लक्षात ठेवा ही गोष्ट. मित्रांनो, कशी वाटते ही व्हिडिओ? जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, तुमच्यासाठी उपयोगी ठरली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.